नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. उन्हाळा आला की झाडांचं महत्त्व आपल्याला कळतं. आपल्या जीवनात झाडांचं महत्त्व किती आणि कसं आहे याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आपला देश एकेकाळचा निसर्ग संपन्नतेने नटलेला देश म्हणून ओळखला जायचा, पण आज त्याच देशामध्ये प्रचंड अशी वृक्षांची संख्या कमी झाली आणि वृक्षांची तोड प्रचंड झाली. आपल्याला प्रत्येकाच्या जीवनात वृक्षांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे मित्रांनो. ज्यावेळेस एखादं मूल जन्माला येतं तर ते आईचं दूध न घेता आधी प्राणवायू घेतं, अर्थात ऑक्सिजन घेतं. तरी देखील आपल्याला वृक्षांचं इतकं महत्त्व असूनही आपण वृक्ष लागवड करत नाही. जाऊ द्या, वृक्ष लागवड करणं हा दूरचा विषय, परंतु निसर्गतेने जे दिलेले वृक्ष आहेत ते सुद्धा त्यांची संख्या आपण कमी करत चाललो आहोत. वृक्ष तोड जरी आपण थांबवली तरी देखील बऱ्याच गोष्टी आटोक्यात येणार आहेत. तशी आपल्या हातातून प्रचंड मोठं असं नुकसान झालेलं आहे हे म्हणणं आणि नमूद करणं मी या ठिकाणी महत्त्वाचं ठरवतो. एक वृक्ष त्याचं महत्त्व अगदी पोथी पुराण असतील, भगवद्गीतेपासून प्रत्येक ग्रंथात आपल्याला पटवून दिलेलं आहे. त्यातला एक श्लोक असा म्हटला जातो, मुले ब्रह्मा त्वचा विष्णू शाखा शंकर मेवाचम पत्रे पत्रे सर्वे देवायम वृक्ष राज्ञो नमस्तुते नमस्तुते. या श्लोकाचा अर्थ असा आहे की वृक्षाच्या मुळामध्ये ब्रह्माचं तत्व आहे, वृक्षाच्या खोडामध्ये विष्णू भगवानांचा निवास आहे आणि प्रत्येक शाखा शाखांमध्ये शंकर भगवानांचा वास आहे आणि प्रत्येक पाना पानात खऱ्या अर्थानं तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आहे. म्हणून प्रत्येक पाना पानातून आपल्याला खऱ्या अर्थानं ऑक्सिजन मिळतो, प्राणवायू मिळतो. जीवनदान करण्याचं काम जर आपल्याला आयुष्यात कोणी करत असेल तर ते वृक्ष करतात. या वृक्षांचं महत्त्व किती? एक वृक्ष त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये पस्तीस लाख रुपये किमतीचा प्रदूषण टाळते. एक वृक्षावर जवळजवळ शंभर पक्षी घरटे बांधून राहू शकतात. एक वृक्ष एका वर्षामध्ये तीन किलो कार्बनचा नाश करते. एका झाडावर त्याच्यावर पक्ष्यांचा जवळजवळ साधारणपणे पंचवीस पिढ्या जन्माला येतात आणि त्याच झाडावर समजा मधमाशांचं पोळं असेल तर ती संख्या लाखाच्या घरात जाऊ शकते. एक झाड एका वर्षामध्ये पन्नास किलो मातीमध्ये अशा प्रकारच्या पाला पाचोळा मिसळून त्या मातीला सुधारित करते आणि खऱ्या अर्थानं एका बहरलेल्या झाडावर जवळजवळ शंभर पक्षी घरटे बांधून राहू शकतात, पंचवीस पिढ्या जन्माला येतात आणि त्या झाडावर जर समजा मधमाशीचं पोळं असेल तर ती संख्या लाखाच्या घरात जाऊ शकते. पंधरा लाख रुपये किमतीचा एका वर्षामध्ये आपल्याला ऑक्सिजन देते. चाळीस लाख रुपये किमतीचं पाणी रिसायकलिंग करतं.
जवळजवळ चाळीस लाख लिटर पाणी रिसायकलिंग करण्याचं काम हे वृक्ष करत असतात. इतकं वृक्षांचं महत्त्व आपल्या जीवनात आहे. म्हणून माझी प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक बांधवाला, प्रत्येक तरुणाला विनंती आहे की आपण वृक्ष लागवड करूयात. फक्त वृक्ष लागवड न करता त्यांना पाणी टाकून जगवूयात, त्यांचं संगोपन करूयात. खऱ्या अर्थानं एक झाड काय काम करतं माहिती आहे का मित्रांनो? एक झाड आपल्याला आपल्या जन्माच्या पाळण्यापासून तर तारुण्यातल्या आराम खुर्चीपर्यंत, तसेच वार्धक्यातील आधार काठीपासून तर स्मशानातल्या लाकडांपर्यंत ते झाड आपल्याला मदत करत असते, आपल्याला साथ देत असते. म्हणून आपल्याला निसर्गाचं जतन करणं, रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तीच आपली देशसेवा, तीच आपली देशभक्ती असू शकते असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मी थांबतो. जिजाऊ, जय शिवराय.